तर शेतकरी मित्रांनो, आता मिरचीच्या प्लॉटमध्ये तणाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आहे आणि तण जास्त झाल्यामुळं भरपूर काही शेतकरी की त्यांना मजुराची समस्या भासत आहे आणि ते मजुराच्या सम समस्या भासल्यामुळं ते तण आपलं नियंत्रण त्या ठिकाणी होत नाहीत. तर त्यासाठी आपण आता आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये सुमिटोमो केमिकल कंपनीचं Sumi_nara आणि Sumi_Max हे दोन तणनाशकाची फवारणी आपण आता मधात फट्ट्यामध्ये करणार आहोत. तर आता आता हे एक लिटरचा Sumi_nara आहेत आणि हे दहा ग्रामचं Sumi_Max आहेत. तर ही जी डबी आहेत ही याच्यात मिक्स करायची आणि चांगलं याचा शेक करून घ्यायचा. शेक झाल्याच्यानंतर आपण दीडशे एम एल बारा लिटरच्या पंपासाठी, बारा लिटरच्या टाकीसाठी आपण त्या ठिकाणी तणावरती याची फवारणी करायची. तर आपण आता याचं मिक्स करून घेऊ आणि टाकल्याच्या नंतर याला चांगल्या प्रकारचं ढवळून घ्यायचं पण आहेत. आणि दीडशे एम एलला आपल्याला आता या पद्धतीनं नाशकाचा वापर आपण आता करणार आहोत. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे, मजुराच्या समस्या भासत असल्यामुळं तणावरती नियंत्रण ठेवल्या जात नाही, कारण की तण हे निंदताना किंवा खुरपताना भरपूर काही पैशाचा आपली खर्चणूक होती आणि हे आता सोप्या आणि सरळ पद्धतीने आपली आता ह्याच्यावर आपण नियंत्रण करू शकतो. तर मित्रांनो, धन्यवाद.